स्वतःच्या खुर्चीसाठी मोहापायी भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजर खुपसला. मतदारांनी विश्वास दाखवला, शिवसेना भाजपचं सरकार येईल, पण तमाम साडेबारा कोटी जनतेच्या मनामध्ये असलेलं सरकार आणलं नाही. त्यांच्याशी बेईमानी केली, विश्वासघात केला. म्हणून प्रतापराव जाधव यांनी म्हटलं ते बरोबर. मग खरा विश्वासघातकी बेईमानी करणारा कोण, याचा संशोधन त्यांनी केलं पाहिजे. आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय. अरे तुम्ही बाळासाहेबांचे विचार आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला, गहाण टाकला. एकनाथ शिंदेने धाडस केलं, हिंमत दाखवली आणि ते सोडून आणला. आज शिवसेना आणि धनुष्यबाण तुमच्याकडे आहे. माझं हे चोरलं, माझं ते चोरलं. अरे काय लहान पोराचं काय खेळणं आहे का चोरायला? हाय? आणि काय तुम्ही काय झोपला होता का काय? अरे बरा, लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व असतं. पन्नास आमदार जर आपल्या सोबत आले, तेरा खासदार आले, शेकडो हजारो ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरसेवक आले, लाखो कार्यकर्ते आले, मग पक्ष कुणाचा? आणि बाळासाहेबांचा विचार ज्यांच्या बरोबर आहे, शिवसेना त्यांच्या बरोबरच राहणार. आणि म्हणून आपल्याला निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टाने पण आपल्या या लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व दिलं आणि त्याची पोचपावती तेव्हा झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये शिवसेना धनुष्यबाण दुसऱ्या नंबर आणि यांची निशाणी कुठं होती? पाचव्या का सहाव्या नंबरला.